एक दोन सतरा बारा रुपये एक दोन सतराशे बारा तेरा सतरा चौदा सतरा पंधरा एक दोन सतरा सोळा सतरा वीस रुपये एक दोन सतरा एकवीस बावीस सतरा तेवीस पंचवीस सतरा सव्वीस सतरा तीस रुपये सतरा एकतीस सतरा बत्तीस एकावन्न एक दोन सतराशे एकावन्न बावन्न बावन्न सतरा पंचावन्न सतरा छप्पन सतरा साठ रुपये सतरा एकसष्ट बासष्ट सतरा बासष्ट सतरा त्रेसष्ट सतरा चौसष्ट सतरा पासष्ट सतरा सदुसष्ट सतरा अडुसष्ट एकाहत्तर एक दोन सतरा बहात्तर एक दोन गेले घे एक दोन सतराशे बहात्तर रुपये कांबीरे सतरा बहात्तर.
एकावन्न पंचावन्न
सतरा त्र्याऐंशीच आहे माझ्याकडं.
एक दोन चार बासष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर चौदाशे चौदा एक दोन रुपये अकरा बारा पंधरा चौदा वीस चौदा एकवीस रुपये एक चौदा वीस एकवीस रुपये चौदा चाळीस एक पन्नास चौदा एकावन्न एक दोन चौदा बावन्न चौदा त्रेपन्न चौदा चौपन्न चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा सत्तर सत्तर रुपये
किती होती? सतरा चौऱ्याऐंशी आहे ना.
त्या दिवशीपेक्षा दोन रुपये वाढले.
चौदा एकाहत्तर बहात्तर रुपये चौदा त्र्याहत्तर पंच्याहत्तर चौदा शहात्तर चौदा ऐंशी चौदा एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौदा ऐंशी पंच्याऐंशी चौदा शहाऐंशी नव्वद चौदा एक्क्याण्णव पुढे पंधराशे पंधरा एक दोन पंधरा तीन पाच पंधरा सहा दहा पंधरा अकरा पंधरा एक दोन पंधरा पंधरा भागवत चालेल मी
भाव गेला दादा मका
पंधराशे पंधरा
पंधराशे पंधरा. कुठले तुम्ही? अंगणगाव. किती दिवस झाले मका काढून? काय भाव गेले काका?
सतराशे एक्केचाळीस
सतराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून सहा दिवस झाले.
अरे
पंचवीस रुपये सोळा तीस रुपये सोळा पन्नास बावन्न सोळा साठ रुपये सोळा एकाहत्तर सत्तर रुपये सोळा ऐंशी एक्क्याऐंशी सोळा ब्याऐंशी नव्वद सोळा एक्क्याण्णव नव्याण्णव सतराशे एक दोन सतरा एक दोन रुपये सतरा
एक्कावन्न.
कोणाचा?
पाच सहा रुपये एक दोन सतरा सहा सात रुपये सतरा दहा एक दोन दहा इकडे अकरा सतरा बारा एक दोन बारा रुपये एम के सतरा बारा एम के चालेल मी.
स्वामी. हा हो काका काय भाव गेली मका?
सतराशे बारा.
सतराशे बारा. कुठले तुम्ही?
सावरगाव हरा सावरगाव.
किती दिवस झाले मका काढून?
मका काढून दहा दिवस झाले.
दहा दिवस. परवडली का?
बरी मग आता काय नाही बस भेटते बाजार भेटते दोन हजार.
घरी सांगतो नाही दादा, पुढं कमी झाल्यावर.
काय झालं?
काका काय भाव गेली मका?
सतराशे बहात्तर.
सतराशे बहात्तर. कुठले तुम्ही?
पानव रुपये
पानव. किती दिवस झाले मका काढून?
लगेच टाकून आणली.
आजच काढली ना, आजच आणली. दादा काय भाव गेली मका?
सोळाशे एक्क्याण्णव.
सोळाशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
आम्ही ब्राह्मणगाव टाकळे.
ब्राह्मणगाव टाकळी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून झाले एक आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस.
हम्म.
परवडली का मका?
काय परवडणार आहे या भावामध्ये? <laughs> आज चोवीसशे तेवीसशेचे भाव होते, आज कुठे आले सोळाशे आणि सतराशे.
मग एकरी किती खर्च आला?
एकरी आता तसा खर्च पाहिला तर भरपूर येतो, पण मग अं, समजा आपण त्याच्यावाले टोटल नाही लावू शकत.
बरं बरं. का काय भाव गेली मका? सोळाशे पंचवीस. कुठले तुम्ही? धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
पाच सात दिवस. परवडली का?
काय परवडल्या बरं आता ते
नाही पेक्षा बरं.
इकडं चालू.
काय भाव गेली माका?
पंधरा पंचवीस.
पंधरा पंचवीस. कुठले तुम्ही? हडप सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
काल काढली ना, आज आणली.
काल काढले, आज आणि का काय भाव गेली माका?
सोळाशे तीस.
सोळाशे तीस. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
आठ एक दिवस झाले.
किती दिवस. भाव गेली काका माका?
हे माझं ठुकला पा.
भाव गेली काका माका?
सतराशे अकरा.
सतराशे अकरा. कुठले तुम्ही?
त्या दिवशी सतराशे अकराच गेली.
कधी? मागच्या हप्त्यात?
नाही ना, शनिवारी.
शनिवारी.
सोळा एक रुपया, सोळा दोन, बारा, सोळा बारा, सोळा तेरा, बारा बावीस, सोळा बावीस, तेवीस, एक दोन चो हा एक दोन तेवीस, अं, तीन होळकर, सोळा तेवीस.
काय भाव गेला दादा माका?
सोळाशे तेवीस रुपये.
सोळाशे तेवीस. कुठले तुम्ही?
काय तर
काय नाही. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाले एक महिना झाले.
एक महिना. गेली दादा माका? काय भाव गेली दादा माका?
किती गेली काय ना हो, पंधराशे अडुसष्ट गेली.
पंधराशे अडुसष्ट. कुठले तुम्ही?
हा, गवंडगाव.
कुठले? किती दिवस झाले माका काढून?
मका कालच गाडी.
काल काढले, आज आणले. पंधराशे अडुसष्ट. काय भाव गेले काका?
पंधरा छत्तीस.
पंधराशे छत्तीस. कुठले तुम्ही?
उंदीरवाडी.
मंदिरवाडी. किती दिवस झाले माका काढून? मका काढून किती दिवस झाले?
मग काढून दोन चार दिवस झाले.
दोन चार. काय भाव गेली माका? काय भाव गेली?
सोळाशे पंधरा.
सोळाशे पंधरा. कुठले तुम्ही?
एरंडगाव.
रणगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस आहे.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा, बियाणं आडवंट आहे ना.
बियाणं अडवणला डागली बा थोडी.
हा, थोडी डागली मग ते पावसाने झाली ना, पण वाळली ती वर.
डागली थोडी. हा, वाळेल चांगली.
हम्म.
काका माका
सोळा पंचावन्न.
सोळा पंच्याऐंशी. कुठले तुम्ही? कोपरगाव. ती कोपरगावला काय भाव चालू आहे?
काय गेलोच नाही.
गेलोच नाही तिकडे. तेराशे चौदा चालू आहे म्हणे, तेराशे बाराशे असा.
माल एवढा नाही पण कोपरगाव मका.
हम्म. सोळाशे आहे ना? काय भाव गेली? सोळाशे ना? सोळाशे पंच्याऐंशी. किती दिवस झाले मका काढून? पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं काय भाव गेले दादा माका?
हे रुपयावर सोळाशे एक्क्याऐंशी.
काय भाव गेली?
सोळाशे एक्क्याऐंशी रुपये.
कुठले तुम्ही?
कुसमाडी.
कसमाडी. किती दिवस झाले माका काढून?
काढून झाली पंधरा वीस दिवस. ती गेली सोळाशे.
हा.
काय परवडती ती?
हा.
काय परवडती?
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा का आमची पंचवीसशे होती, पण ती गेली सोळाशे. सगळं कर्ज बाजारी. काय होणार रे? शेतकऱ्याची अशी जिरवली, दुसरा काहीच नाही.
बरं.
ठोकली शेतकऱ्याची. आजचे दिन, आजचे दिन घ्या, आजचे दिन घ्या. शेतकऱ्याची अशी जिरवली हो.
काय ही वाटत आहे तुम्हाला सोळाशे रुपये काय? अहो, मागच्या वर्षी हीच बावीसशे आणि चोवीसशे केली मी.
हा.
हा, बोला तुम्ही.
चला मार्केटला मग या मार्केट
बरं.
हा.
काटे.
काय भाव गेला दादा मका?
सतराशे ते सोळाशे सत्याहत्तर.
सोळाशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही? सुकी. किती दिवस झाले मका काढून?
मक्का काढून दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस. काय अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे?
सतराशे रुपये तरी जायला पाहिजे.
नाही काय तर सतराशे तरी जायला पाहिजे. काय भाव गेली काका?
सोळाशे एकतीस.
सोळाशे एकतीस. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मग काढून गेला आठ दिवस झाले.
आठ दिवस. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे?
काय सतराशे अठराशे अपेक्षा आहेत काय यार? हा होती ना.
हा.
साडे सोळाशे गेली नाही वायाल होती ना म्हणून.
हा.
जाऊ द्या.
दादा मका?
काका पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद. कुठले तुम्ही?
हा.
कुठले? साताळी. किती दिवस झाले मका काढून?
हा.
किती दिवस झाले मका काढून?
दिवस झाले.
परवडली?
रोडली म्हणजे
<laughs> गेला दादा मका?
पंधराशे.
पंधराशे चाळीस. कुठले तुम्ही?
लिंगाव.
निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. परवडली का?
काय परवडेल का?
काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे?
सकाळीच रे इथं.
वा, काय भाव गेली मका?
मार्केटला काढा करणार. हा ते माहित.
काय भाव गेली काका? सतराशे तीन. कुठले तुम्ही? नांदेड. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
श्रीलंका.
कोणतं?
श्रीलंका, श्रीलंका.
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 श्रीलंका. काय भाव गेले काका आता?
सोळाशे तीन.
सोळाशे तीन. कुठले तुम्ही?
बताळी.
कातळी. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
ऐंशी एक सोळा सोळा एकवीस पंचवीस एक सोळाशे पंचावन्न छप्पन सत्तावन्न सोळा साठ रुपये सोळाशे बासष्ट एक दोन सोळा पासष्ट एक दोन सोळा पासष्ट तीन एम के.
काय भाव गेले दादा मका?
सोळाशे पासष्ट.
सोळाशे पासष्ट. कुठले तुम्ही?
सत्तावीस.
कातळी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून दहा दिवस.
दहा दिवस. बियाणं कुठलं होतं?
हे ऍडव्हान्स सातशे अक्कावन्न.
काय भाव गेले दादा?
सोळाशे पंच्याण्णव.
सोळाशे पंच्याण्णव. कुठले तुम्ही? अहमदापूर. किती दिवस झाले मका काढून?
मग काय काल सोंगली ना आज काय.
काल समजा. काय भाव गेले दादा मका? सतराशे बारा. कुठले तुम्ही? दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
काढून बारा तेरा दिवस.
बारा तेरा दिवस. काय अपेक्षित तुमची, काय भाव जाईल पण? हो गेले काका मका?
चौदाशे चौवेचाळीस.
चौरा चौवेचाळीस. कुठले तुम्ही?
सकाळी.
साताळी. किती दिवस झाले माका काढून?
मग आठ एक दिवस झाले.
आठ दागली बा.
हम्म, पाऊस लागला होता ना.
हं. काय भाव गेले दादा? पंधराशे एक्कावन्न. कुठले तुम्ही? अंकोटा. किती दिवस झाले माका काढून? तीन दिवस. आवा.
पंधरा पंचेचाळीस त्रेचाळीस पंधराशे पन्नास पंधरा एकावन्न पंधरा बावन्न पंधरा त्रेपन्न चौपन्न पंधरा पंचावन्न पंधरा साठ रुपये पंधरा एकसष्ट पंधरा पासष्ट पंधरा सहासष्ट सदुसष्ट एक दोन सदुसष्ट होळकर पंधरा सदुसष्ट लिमिट चौदाशे सदुसष्ट नव्वद पंधराशे रुपये एक दोन एक दोन
चौदा
पंधरा
पंधरा पन्नास बावन्न बावन्न पंधरा त्रेपन्न पंधरा साठ रुपये पंधरा एकसष्ट रुपये पंधरा सत्तर रुपये पंधरा एकाहत्तर रुपये पंधरा पंच्याहत्तर रुपये पंधरा शहात्तर पंधरा ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी एक दोन पंचवीस एक्क्याऐंशी तीन
त्रेपन्न.
बाबा, काय भाव गेले माका?
काय इथंच आहे ना.
कुठले तुम्ही? कुठले?
गोलेवाडी.
किती दिवस झाले माका काढून?
बारा चौदा दिवस.
बारा चौदा दिवस. परवडली का मग? परवडली आम्ही.
हा, परत आता काय सात हजार रुपये, आठ हजार रुपये एक सोंगायची घेऊन राहिली.
हम्म.
हा? नाही ना, आता काय.
पंधराशे. काय भाव गेले दादा माका?
पंधरा एक्क्याऐंशी.
पंधरा एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
आम्ही कुठं?
अंकोटा. किती दिवस झाले ते माका काढून?
दहा- आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस. काय अपेक्षा होती तुमची, काय भाव जायला पाहिजे?
अठरा एकोणीस तरी विकायला पाहिजे सरासरी.
तरी परवडलं.
हा, हे काय याच्यात काय खर्च बसून नाही.
बरोबर.
एकरात एवढी गाडी.
<laughs> किती खर्च आला एकराला?
एक लाख तुम्ही करा ना सहा गोण्या खादीच्या.
दोन हजार रुपये गोणी.
दोन हजार रुपये गोणी.
बारा हजार तेच.
बाकीच्या मजुरीने ते धरले काय राहील?
बरोबर.
हं?
काही नाही.
पंधरा पंच्याहत्तर
सोळाशे वीस तीस पस्तीस एकवीस एक अरे बावन्न पंचावन्न साठ बासष्ट चौसष्ट सदू
चाळीस चौसष्ट पासष्ट सदुसष्ट सत्तर एक दोन
सत्तर.
हा.
सत्तर एकाहत्तर एक दोन सोळा एकाहत्तर तीन आहेत.
काका, काय भाव गेली माका?
हो, मी काय म्हणतो, पुढे म्हणले मला लक्षात नाही आलं.
इंडिया टायर वाला नाही का?
म्हणतो.
काय भाव गेली माका?
नमस्कार गाव.
नमस्कार. काय भाव गेली?
व्हिडिओ पाहत राहतो तुमच्याकडे.
धन्यवाद.
काय गेले सतरा एकसष्ट.
सतरा एकसष्ट. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
अरे, पाण्यातच काढेल.
पाण्यात काढले. बियाणं कुठलं?
सीझनच
चांगले वाळे.
चांगली ना? नक्की व्हिडिओ पाहत राहतो आम्ही. चांगल्या मालाचा ना घ्या जाऊ थोडा, म्हणजे शेतकऱ्याला कळलं पाहिजे.
नाही नाही सर, सगळं घेतो ना आपण.
हा.
काय भाव गेले काका मका? सतराशे. कुठले तुम्ही? नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले ते?
चार दिवस झाले.
चार दिवस.
एक दोन दोन पाच सोळा सोळा वीस पंचवीस सोळा चोवीस सोळा एकतीस सोळा पस्तीस छत्तीस
यायची तुला पंचवीस झाले, एकतीस झाले, छत्तीस झाले,
माल चांगला आहे, चांगला आहे.
सोळा चोवीस सोळा एक्केचाळीस.
एक्केचाळीस झाले,
हो माऊली राहू द्या. सोळा एक्केचाळीस बेचाळीस सोळा त्रेचाळीस पंचेचाळीस एक दोन सोळाशे पंचेचाळीस रुपये तीन होळकर.
त्रेचाळीस झाले. माल तुमचा वाळेला आहे म्हणून ते फुगडं
सगळं चालू राहिलं भाऊ, आता ते नाही राहिले डॉक्टर.
बाळाला
झाले झाले
झाले.
चौदा पन्नास
पॅटर्न झाले.
साठ,
चौदा साठ एक दोन सात रुपये एकसष्ट
पासष्ट,
पासष्ट,
चौदा पासष्ट सत्तर
सत्तर,
एकाहत्तर,
एकाहत्तर चौदा पंच्याहत्तर ऐंशी
पंच्याहत्तर,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी नव्वद पंधराशे डबल पंधरा पाच पंधरा सहा पंधरा दहा अकरा पंधरा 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 सोळा पंधरा वीस पंधरा पंचवीस सव्वीस पंधरा तीस पस्तीस पंधरा चाळीस एक दोन
पाच, दहा, पंधरा, कर वीस, कर सव्वीस, कर पस्तीस, दे राजू.
एक
एक्केचाळीस
बरोबर.
काय भाव गेले काका मका?
मग काय गेली भाऊ पंधराशे एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
लांबोड्याची.
आंबडा. किती दिवस झाले मका काढून?
काढून घेऊन चार पाच दिवस.
काका का भाव गेले मका?
काय दाखली का पाहुणे जीव चालला ना काय? हा का हो?
हम्म.
सोळाशे पंचेचाळीस रुपये.
काय पंधरा, तीस, बत्तीस,
पंधरा पंधरा पंचवीस पंधरा तीस एक दोन पंधरा एकतीस एकतीस पत्नी पंधरा एकतीस पंधरा एकतीस सोळाशे पंचवीस सोळा पंचवीस हा एक दोन सोळा सव्वीस सोळा तीस
सर मागून पुढं तीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, पंचवीस, तीस,
एकटे
एकतीस सोळा चाळीस एक दोन चाळीस तीन आहे सोळा दोन
घरचा आहे.
बरं वेगळं आहे.
पहिले फोर व्हील करा.
ती का बरं लावली असती जपून?
ते नाही, ते पण रिकाम आहे.
ते रिकामे.
बर
त्याला पाच हजार फिक्स आहे ट्रालीच.
बर बर
तर किती आले?
हा, आपली तेराशे साठ रुपये
मग घ्या तेरा पन्नास. घाट
एक सहाशे कर आपली रमाल.
चौदाशे रुपये, चौदाशे एक,
चौदाशे एक रुपया चौदा दोन चौदा तीन चौदा चार
दोन, चार,
चौदा चौदा
चौदाशे चौदा रुपये चौदा एकवीस
खरी एकटेच खाली माल चांगले आहे तुझे.
चौदा एकवीस चौदा वीस चौदा चाळीस रुपये चौदा चौदा साठ रुपये चौदा एकसष्ट चौदा सत्तर चौदा एकाहत्तर एक दोन हा चौदा एकाहत्तर
हे दाखव रे. एक चाळीस, पन्नास, सरपंच एकसष्ट, चालू होते.
बहात्तर आवाज आला तुमचा.
अरे बहात्तर एक दोन
काय भाव गेला दादा मका?
सोळा चाळीस.
हा?
सोळा चाळीस.
सोळा चाळीस. कुठले तुम्ही?
हा?
कुठले?
नगर.
नगर. सर, किती दिवस झाले मका काढून?
आता चांगली.
आलो झालं. काय भाव गेला दादा मका? सोळाशे पन्नास. कुठले तुम्ही? माडगाव. किती दिवस झाले मका काढून? दोन दिवस. बियाणं कुठलं तू?